जय मल्हार, जय अहिल्या. पुन्हा परत एकदा आपल्यासमोर आज पहिल्यांदाच एका दिवसात माझे दोन लाईव्ह होत आहेत. त्याचं कारण पण असं की सकाळी मी ज्यावेळेस 11:30 12 वाजता लाईव्ह केलं होतं, माझ्या मते 11 11:30 वाजले असतील, गाडीतून मी चाललो होतो रामदराला आणि त्यावेळेस तो आमच्या पाडव्या त्याचं काहीतरी एक धनगर समाजाच्या बाबतीत मी आरक्षण देणार नाही, काय कोण करते, कसं घुसू देत आहेत, काय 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 वाकला. आणि मी त्याच्यावरती म्हणजे ते बघून तळपायाच्या मस्तकाला गेली माझ्याच्यानी, म्हणजे कधी असं वाटत होतं तो आमशाचा कधी आमरस बनवतोय. परंतु ते लाईव्ह करत असताना अचानक काहीतरी एअरटेलला का वोडाफोनला प्रॉब्लेम झाला. मी रामदराला चाललो होतो लोणी काळभोरला, दर रविवारी जातो, आणि मध्येच ते लाईव्ह कट झालं, मध्येच ते नेटवर्क गेला. बऱ्याच जणांचे मला फोन आले, बापू तुमचं लाईव्ह मध्येच कट झालंय, पुढं काय झालं का, का काय झालं अचानक, असं कसं काय, दरवेळेस तुम्ही लाईव्ह करत असताना तुमचं लाईव्ह हे कंटिन्यू पुढं असतं, परंतु आज अचानक तुम्ही लाईव्ह मधूनच बंद केलं आणि नेटवर्कचा प्रॉब्लेम असेल किंवा काय अचानक तुम्हाला म्हणजे काय, तर काही जणांना वाटलं काही फोन आले का ह्यांना, किंवा कुणी सांगितलं बापूंना कुणी लाईव्ह बंद करायला सांगितलं का, कुणी काय कशा पद्धतीने कुणी काय तसं फोन, असे काय काही जणांनी आकलेचे तारे तोडले. त्यामुळे मी त्यांना म्हटलं आज पुन्हा एकदा आपल्यासमोर जे लाईव्ह येतोय ना मी, 6:30 वाजलेत आता, <clears throat> कारण मी दर रविवारी रामदऱ्याला जातो, काळेपडळला सद्गुरू संत बाळूमामाचं मंदिर आहे, तिथं विठ्ठल बिरुदेवाच्या मंदिरात स्वामींचं स्वामी समर्थांचं मंदिर आहे, आणि ते करून मग मी खरं तर आज मला खारवड्याला देखील जात असतो मी दर रविवारी, परंतु तेवढ्यात मला आपले सुरेश भाऊ आणि त्यांचे काही मित्रपरिवाराचा फोन आला की मला तिथं थांबूया, आपण भेटूया, जरा बोलूया. मग आम्ही त्यांच्याशी बोलण्यातच माझं 5:30 झाले आणि ते 6 वाजले. मग तिथून आता ऑफिसवरून म्हटलं लाईव्ह करून ज्यांनी आकलेचे तारे तोडलेत काही जणांनी, त्यांच्यासाठी पुन्हा जसं आपण म्हणतो मध्यंतरानंतर, इंटरवलनंतर, ब्रेक के बाद, तसं म्हटलं पुन्हा एकदा राहिलेला लाईव्ह पूर्ण केला पाहिजे, कारण की अर्धवट सोडून हाय तिथंच रस्त्यावर ते सोडायचं आणि निघून जायचं, त्यातला तर मी नाही, कारण मी जे काम हातात घेतो ते पूर्ण करतो.
मध्येच रस्त्यात ते सोडून द्यायचं आणि निघून जायचं आणि स्वतःचं मग काहीतरी बघत बसायची कामं आणि समाजाचे विषय असेच ज्यांनी अनेक वर्ष रस्त्यात सोडले, तसलं मला जमत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे माझे व्ह्यू वाढावेत, माझ्या अजून त्याच्यात लाईक्स वाढावेत म्हणून तर मी बिलकुल पण करत नाही. ते ॲक्च्युली काय असतं हे मला माहीत पण नाही. ते काय ते सोशल मीडियावर म्हणतात बरंचसं असं फेमस व्हायची जरूरतच काय हो. माझ्या मित्रपरिवाराच्या आणि माझ्या बांधवांच्या भगिनींच्या हृदयातच मी एवढा फेमस आहे की मला फेमस व्हायची जरूरतच नाही. फेमस म्हणजे माझा मित्रपरिवार जो मला मनापासून जपतो, माझा बांधव, माझ्या भगिनी, माझ्या सर्व मेंढपाळ बांधव जे माझ्यावर मनापासून जीव लावतात, प्रेम करतात, ह्याच्यापेक्षा अजून काय पाहिजे आयुष्यात. त्यामुळं तसलं मला जमत, ते मला आवडत पण नाही. माझ्या मनाला जे पटतं ते मी करतो. मला सकाळी ज्यावेळेस वाटलं समाजाच्या मुळावर कुत्रा एक भुकलाय आणि त्याला घोडे लावावे लागतील, माझ्याच्यानं राहवलं गेलं नाही मी जाताना, त्यामुळं त्वरित लाईव्ह केलं. परंतु रेंजचा प्रॉब्लेम आल्यामुळं मग परत म्हटलं आता सारखं सारखं लाईव्ह करून बांधवांना पण काहीतरी वेगळं वाटायला नको, म्हणून म्हटलं आता सविस्तर आपण आपल्या ऑफिसमध्ये गेल्यानंतर तिथं लाईव्ह करू. पुढचा विषय जो राहिला होता तो हा होता, आणि मी जे सांगत होतो एक व्हिडिओ दाखवतो तुम्हाला की कुत्री कशी भुकतात. जर हा सर्वांनी व्हिडिओ बघितला असेल का नसेल बघितलं तर बघा.
मी भूमिपुत्र आहे, भूमिपुत्र. या आदिवासी इथे राहणार आहे. मी आदिवासीमध्ये जन्म घेतलाय, माझा आरक्षण आहे, म्हणून मी एक आदिवासी आमदार आहे. म्हणून माझी जर जात दुसरा घेत असेल, दुसरा आरक्षण मागत असेल, तर मी त्या सरकारमध्ये कसं राहणार? म्हणून मी हे जर विषय आला, मी सरकारमधून बी बाहेर पडेल, पण आदिवासीमध्ये ना धनगरला घुसू देणार ना वंजारांना घुसू देणार.
ऐकलं? आमशा आंबुसलेला पाडवी, पाडवी नाही हा भडवा आहे, भडवी आहे, बरोबर ना? धनगरांना आणि वंजारांना आणि बंजाराला घुसू देणार नाही, जसं काय ह्याच्या बापाने जात म्हणजे कॅटेगरी घेऊन बसलाय तिथं, कुणाला कुठे घुसवायचं. बोलतोय काय हा, मी त्यातला त्यातला आणि मी घुसून देणार नाही आणि मी असा आहे आणि मी भूमिपुत्र आहे आणि आम्ही हे आणि मी ते. अरे येड जाव्या, तू भूमिपुत्र आहे तर मग आम्ही काय काय वरतून अंतराळातून पडलोय काय? हा भूमिपुत्र आहे म्हणून सांगतोय.
अरे तुझी भूमी तुझ्या मतदारसंघापुरती असेल, हा अखंड महाराष्ट्रामध्ये हा धनगर समाज विस्तारलेला आणि पसरलेला आहे. हे महाराष्ट्र नाही, सबंध हिंदुस्थानात अनेक राज्यात अनेक तालुक्यात हा आमचा समाज धनगर बांधव बसलेला आहे. आणि तू काय सांगतो, मी भूमिपुत्र आहे, मी अमुक आहे, धनगरांना घुसू देणार नाही. अरे धनगर घुसवत नाही, घुसवतात. येड जावे असले एकनाथ भाई शिंदे, तुम्ही त्या काळात तुम्ही मुख्यमंत्री असताना या धनगर समाजाला आरक्षणाबाबतीत तुम्ही गंभीररित्या त्यावरती पूर्णपणे तुमची भूमिका मांडत होतात. शेवटच्या टप्प्यात लढाई आलती. तुमच्या बाबतीत समाजाला आत्मीयता आहे, तुमच्या बाबतीत समाजाला सहानुभूती आहे की तुम्ही धनगर आरक्षणाच्या बाबतीत निर्णायक त्यावेळेस ठोस पावलं उचललीत. पण हे आमुसलेले जे भडवी कुत्री जी तुमच्याच पक्षातील भुकतायत ह्यांना आवरा. कारण की महाराष्ट्रातल्या प्रत्येक मतदारसंघातल्या, विधानसभा मतदारसंघातल्या, लोकसभा मतदारसंघामध्ये आणि जे आता येऊ घातल्यात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका, या धनगर समाजाचं निर्णायक मतदान एवढं लक्षात ठेवा. कुणाचं हिसकावून कुणाच्या ताटातलं आम्हाला नकोय, परंतु आमच्या ताटात उपाशी ठेवून जर का दोन दुसऱ्यांचा जर का वोकस्तोर आणि पोट भरस्तोर जर का खायला घालत असाल आणि आमचे बांधव उपाशी राहणार असेल तर याद राखा, आम्ही कदापि हे होऊन देणार नाही. ही असली कुत्री आता निघाली आहेत वळवळी, तो पद्माकर वळवी, तो पुरके, नंतर अजून ती कोण कोण होती ती सगळी जी त्यावेळेस भुकलेली ना, हा 2009 पासूनचा इतिहास आहे. ज्या ज्या वेळेस धनगर आरक्षणाचा विषय येतो ना, यांच्या बोर्डातील रहमानीकडे वळवळायला लागतात. आणि हे तुम्हाला ह्याच्यासाठी सांगतोय की आपल्याला जागरूक राहावं लागतं. आपल्या आरक्षणाच्या विषयाच्या मध्ये कोण कोण आडवं येते, जाणून बुजून कोण कोण काड्या करतंय, बोटं घालतंय, हे दाखवावं लागतं. आणि एक विषय अजून बोललेलो मी, आज काय जास्त आता लाईव्ह करणार नाहीये, मगाशी मी बोललोय सगळं दुपारी. बडवे दलाल गद्दार यांना कदापि माफी नाही. मी पुन्हा पुन्हा हा शब्द वापरतोय. प्रामाणिक निस्वार्थीपणे जो जो बैठका घेतोय, आंदोलन करतोय, आरक्षणाच्या बाबतीमध्ये समाजाला आव्हान करतोय, संघटित करतोय, 100% मी दुसऱ्यांचं सांगत नाही, पण घनश्याम बापू हाके कधीही तुमच्यासोबत एक समाज बांधव म्हणून असणार आहे. नेता बिता नाही, मला नेता व्हायचं पण नाही. नेता व्हायचं असतं तर कधीच आज पण मी सुद्धा मंत्रालयातल्या कुठल्या तरी मजल्यावरती माझं पण एखादं दालन असतं या 22 वर्षात.
पण दलाली आणि भडवेगिरी हे ना अहिल्या मातेने आम्हाला शिकवली आहे ना छत्रपती शिवाजी महाराजांनी शिकवली स्वाभिमानाने. त्यामुळं आज आम्ही आज सुद्धा एकच सांगतो, आंदोलन करा, समाजासाठी आरक्षणाबाबतीत तुमचा प्रामाणिकपणा असला पाहिजे, तुमची निस्वार्थी भूमिका पाहिजे आणि जे हे आरक्षणाची अंमलबजावणीचं तुम्ही काम हातात घेताय हे शेवटच्या तळ्यापर्यंत न्यायची तुमच्या धमक पाहिजे आणि ते तुम्ही पूर्णत्वास नेलं पाहिजे. असं नेतृत्व असेल तर आम्ही 100% नाही, जीवा जीव असोच तर तुमच्यासोबत आहे. म्हणाल ते वाटेल ते तुम्ही काम सांगताल ते आम्ही करणार, मी स्वतः सांगतोय. परंतु जर का ह्याच्या अगोदर आम्ही बघितल्या अनेक समित्या स्थापन झाल्या, मिटिंगा, अमुक तमुक फलाना, चला ह्या अधिवेशनावर, चला त्या अधिवेशनावर, बघितलं ना आम्ही. मग मुंबईच्या सह्याद्री अतिथीगृहात 50-50 जण जमले, चॅच्या मॅम्या केले, कानात का तोंड घालून का अजून कशात काय घालून, आणि बाहेरून बोंबलले. आत्ता या निवडणुकीच्या अगोदर सांगतोय, लांबचं नाही, 2000 आत्ताची जी निवडणूक झाली ना विधानसभेच्या अगोदर, न्यायालयीन लढा, न्यायालयात ॲफिडेविट केलं, आता आपल्या बाजूने निकाल अमुक तारीख तमुक तारीख, त्याच्या पुढची तारीख, तारीख पे तारीख, तारीख पे तारीख. हे का सांगावं लागतंय? आम्हाला म्हणतात मागचं विसरून द्या, हेच करायचंय आपल्याला नाही. मागचं पाठ आणि पुढचं भुईसपाट, पुन्हा तेच करायचं का आपल्याला? ह्याचा पण विचार करा. पुन्हा जे म्हणलं ना, दलाल आणि भडव्यांचा सुळसुळाट सुरू झालाय, यांनी लगेच खिशात वह्या, पेन, हा सगळं ते घेऊन चालू झालंय. आता कुणा कुणाला जायचं, दलाली कुठल्या कुठल्या पक्षाकडे जाऊन मिळवायची, भडवेगिरी कुठे जाऊन करायची, कुणाच्या पायाखाली लोटांगण घालायचं, हे पुन्हा होतं. आणि मग तुमच्या आमच्यासारखी प्रामाणिकपणे समाजासाठी काम करणारी मंडळी ही पुन्हा ह्यांना आपण समाजाबरोबर त्या आंदोलनात प्रामाणिकपणे सामील होतो आणि असले दलाल कुठल्या तरी पक्षाच्या पायाच्या नेत्याखाली लोटांगण घालून स्वतःची भडवेगिरी दलाली मिळवतात. कळलं ना? म्हणून माझं तुम्हाला सांगणे की आत्ता आपल्याला हे दलाल भडवे, जसं मी मागं म्हटलं, या सर्वांना सारून यांच्या नांग्या ठेचून, नांग्या ठेचून माझ्या तर मनात अशी म्हणजे आता नको वाटतं बोलायला, या सगळे दलाल भडवे ज्यांनी समाजाबरोबर गद्दारी केली ना, यांना एकदा एका हॉलमध्ये बोलवा काय यांना आमिष दाखवा. ज्यांनी ज्यांनी या जातीशी गद्दारी केली ना, आणि ह्या भडव्यांना असा निबार ठोकला पाहिजे नाडग्या ह्यांच्या निबार, की पुन्हा जातीशी गद्दारी करताना 1000 वेळा विचार केला पाहिजे, 100 वेळा नाही 1000 वेळा. आणि ती वेळ लवकरच येणार आहे. त्यामुळे गद्दार, भडवे, दलाल सावध राहा. जातीच्या नाव तुम्हाला तुमची चूल वेगळी मांडायची ना, वेगळी मांडा. तुमच्या स्वार्थासाठी, तुमच्या राजकीय फायद्यासाठी तुम्हाला जे जे पाहिजे त्यासाठी तुम्ही जी मांडणार आहे ना ती वेगळी मांडा. फालतूक जर का या जातीच्या आमच्या प्रामाणिक आम्ही आमच्या बांधवांना न्याय मिळवून देण्यासाठी जे हे आंदोलनाचे आता ज्योत पेटवतोय याच्यामध्ये येऊन तुमची भडवेगिरी करण्याचा प्रयत्न केला तर भर चौका चौकात नागडे करून तुमची भडवेगिरी उघडी करू. मी हे वारंवार का सांगतोय? सगळ्या गोष्टी सहन आहेत मला, सगळ्या गोष्टी तुम्ही म्हणेल ते ऐकू, तुम्ही म्हणेल ते करू. तुम्ही सांगितलं प्रामाणिकपणे आम्ही काम करतोय तर तुमच्यासाठी सतरंजा लावू, झेंडे लावू, तुम्ही म्हणाल ते करू. परंतु जर का या आमच्या समाजाचा जो निस्वार्थी आता आम्ही ही आंदोलनाची ज्योत महाराष्ट्रामध्ये सगळीकडे जागरूक करून मुंबईच्या दिशेने नेतोय, त्या ठिकाणी जर का तुम्ही येऊन तिथं काही जर का फालतूगिरी करण्याची आणि तुमची दलाली मिळवण्यासाठी घाणेरडा पाना तिथं शेण गू खायचा प्रयत्न केलात तर याद राखा, माझ्याशी गाठ आहे. जातीचा आहे का कोण आहे का कोणता मोठा नेता आहे विसरून जाईल. कारण मी एकदा हातात घेतलेलं काम अर्धवट सोडत नाही. चला मग मारायचं आहे ना तर मग मारायचं आहे. त्यामुळं माझ्या बांधवांना विनंती आहे, सगळा समाज बांधव आता जागरूक झालाय. परवा शिरोळ तालुक्यात सर्वत्र समाज बांधव सगळे लहान मोठे वयस्कर असतील आमच्या भैर सगळ्या त्या दिवशी पूर्ण गावागावामध्ये बैठकीला हजर होते. मराठवाड्यातून जसं मी दौऱ्याचं टाकले गेली 10-12 दिवस झालं, सगळे मराठवाड्यातून रोज मला किमान 50-100 फोन आहेत, कधी येत आहे तुम्ही, तुम्ही कधी येत आहे आमच्याकडं. परंतु मराठवाड्याचा दौरा लांबणीवर जायचं कारण असं की तिथल्या बऱ्याचशा मला पूर्ण आता त्याच्यामध्ये मी जालना, परभणी, लातूर, नांदेड, बीड असे सर्व जिल्हे समाविष्ट करून प्रत्येक जिल्ह्यातल्या तालुक्यामध्ये सगळीकडं त्या ठिकाणी जास्तीत जास्त आपल्याला बांधवांशी बैठका करता येईल ह्या हिशोबाने हे दौरा पूर्ण मॉडिफिकेशन पुन्हा नव्याने त्या दौऱ्याची पुनर्रचना केली. आणि त्यासाठी माझी बीडमधल्या, परभणीमधल्या, नांदेडमधल्या, लातूरमधल्या आणि जालना आणि आजूबाजूच्या सर्व गावामध्ये जे जे आमचे समाज बांधव आहेत त्या सर्वांना माझी विनंती आहे, यावेळेस कसलाही हेवा दावा मान सन्मान मला फोन आला नाही, या सर्व गोष्टी बाजूला करायच्या आहेत. यंदाच्या वेळेस आपण सर्वांनी ना घनश्याम बापू हक्केसाठी ना कोणत्या महाराष्ट्रातल्या कोण तीसमारखान नेता असेल स्वयंघोषित यांच्यासाठी नाही, तर आपण आता लढायचे ते आपल्या जातीसाठी, येणाऱ्या आपल्या पिढीसाठी, आपल्या भवितव्यासाठी, येणाऱ्या पिढीच्या पूर्ण पिढीला या सुविधा मिळाल्या पाहिजेत ह्याच्यासाठी लढायचे. आणि ह्या भडव्यांपासून सावध राहा सगळ्यात महत्त्वाचं. माझी तळमळीची इच्छा आहे, मला काय जाऊन ढोल वाजवून घेऊन म्हणजे मोठमोठे सत्कार डोक्यावर घेऊन लोकांनी नाचावं बिलकुल पण इच्छा नाही बांधवांनो. पण या आरक्षणाच्या लढाईमध्ये जर का एक छोटंसं माझं जर का कुठेतरी वाटा जर का त्या ठिकाणी माझा जर का कधी असेल किंवा या आरक्षणाची लढाई आपण जिंकू त्याच्यात एक छोटासा कुठेतरी मी एक सहकारी म्हणून जर का माझा त्यात सहभाग असेल तर माझं पूर्ण सफल आयुष्य झालं असं मी समजेन. हे बोलताना आज मला भरून आल्यासारखं होतंय, कारण की बघतोय मी अक्षरशः या समाज बांधवांची कशा प्रकारे फसवणूक पिळवणूक करतात हे बडवीची. आत्ता देखील दुपारी मी लाईव्ह केलं आणि नंतर मध्ये बंद झालं, लगेच बोटं घालणारी दलाल भडवे कुत्रे लागले बोटं घालायला. कसं काय असं लाईव्ह बंद झालं, कसं काय तुम्ही अर्धवटच टाकलं, कसं काय तुम्ही हे केलं आणि कसं काय तुम्हाला काय कुणाचा फोन आला का की कुणाने तुम्हाला, अरे मी झाट कुणाच्या बापाला घाबरत नाही. आणि किती मोठा असेल ना शहाणा कोण स्वतःला लय भाई किंवा कोण काय समज, त्याच्या घरी घनश्याम बापू हक्के आहे ना समोरासमोर भिडतो, कोण किती मोठा असू देत. यातल्या छाटछूट ह्याला आहे ना किंमत देत नाही आणि कुणाच्या अजून गांडीत दम नाहीये की मला असलं सांगायला हे करू नको आणि ते करू नको. आणि ज्यांनी केले ना त्यांची कशी ठासली हे पण त्यांना माहिती आहे. कारण दलाल भडव्यांना काही कामं नसतात, नुसती बोटं घालायची. कारण बोटं वळवळत असतात ना त्यांची, कधी इथं घाल कधी तिथं घाल कधी तिथं घाल, जिथं चांगलं वाटतंय तिथं. ही सवय, हे असं बोलावं लागतं. काही जण म्हणतात इतकं घाण बोलावं लागतं, काय करणार, खरं बोलतो ना. मग तोंडातून असे आमचे शब्द निघतात.
बरं बोललं असतं तर मी पण मिठू मिठू बोललो असतो काहीतरी. ह्याची प्रशंसा कर, त्याची हे कर, त्याचं नाव काढ. ज्यांनी समाजाच्या पाठीत खंजीर खुपसलं त्याची सुद्धा वाहवा केली असती मी. इतक्या वर्ष अनेक नेत्यांवर तुम्ही विश्वास ठेवलात. मोठमोठी छाती फाडून बेंबीच्या देठापासून बोंबलली, काय काय कशा प्रकारे समाजाला एकत्र करून फसवणूक केली, सर्वांना त्याचं पूर्ण ज्ञान आहे, सर्वांच्या समोर झालेले आहे. एक वेळेस या घनश्याम बापू हाकेवर विश्वास ठेवून बघा, एक वेळेस. कारण की गद्दारी आणि बेईमानी ना आम्हाला कधी मातेने शिकवली आहे, ना आमच्या खानदानात कधी कुणी केली. जे काय असेल ना साला ते समोरासमोर, फेस टू फेस, डोळ्यात डोळे घालून जे बोलायचं ते बोलतो आणि जे करायचं ना ते समोरासमोर करतो. हे लपून छपून तसले बायले जाळे आम्ही करत नाही. म्हणून माझी सर्व बांधवांना, भगिनींना, मेंढपाळ बांधवांना विनंती आहे की मी मराठवाड्याच्या दौऱ्यावर लवकरच येतोय. झालं माझा आता दौरा पूर्ण निश्चित झालाय, फायनल झालाय. सर्वांना मी त्यावेळेस फोन करेन, सर्वांना ते सोशल मीडियावर, व्हॉट्सअपवर, फेसबुकवर देखील टाकेन माझ्या ऑफिशियल अकाउंटच्या. सर्वांनी घनश्याम बापू हाके येतोय म्हणून नाही यायचं, अजिबात नाही. घनश्याम बापू हाके येतोय म्हणून नाही, या आरक्षणाचा नवीन एक आंदोलन पेट घेतंय, ज्याचा ज्वाला बनून हा ज्वाला, पिवळा ज्वाला पूर्ण मुंबईच्या दिशेने आगेकूच करून जो जो ह्याच्या आरक्षणाच्या आडवा येणार आहे त्याला त्या आगीत भस्मसात केल्याशिवाय राहणार नाही. आणि ह्या जातीतल्या प्रत्येक आमच्या बांधवाला आरक्षणाचा तो न्याय मिळवून द्यायचा आहे, त्याचा हक्क मिळवून द्यायचा आहे, म्हणून सर्वांनी यायचे. आज मी तुम्हाला सांगितलं, तन मनापासून या. याच्या अगोदर बऱ्याच जणांनी तन मन आणि धन पण द्या, पैशाचे हार टाका, निधी द्या, पावत्या फाडा. मी माझ्या आयुष्यात तसलं कधी केलं नाही. आता मी जर का तुम्हाला म्हटलं तन मन आणि धन पण द्या, तर तुम्हा सगळ्यांचे डोळे लगेच, अरे बापू असं कसं काय बोलते, तन मन आणि धन सुद्धा. जे आहे अहिल्या मातेची कृपा, सद्गुरू संत बाळूमामांचा आशीर्वाद, बापजादाच्या पुण्याईनी, त्यांच्या आशीर्वादाने जेवढं त्यांनी ताकद दिली आहे, जेवढी शक्ती दिली आहे, करायची जेवढी दानत दिली आहे तेवढं मी करतोय. काही बांधव, काही मित्रपरिवार त्यांच्या स्वखुशीने काही वाटलं तर ते त्यांच्या पद्धतीने तिथं त्या कार्यक्रमात करत असतील. इतर सर्व मी माझ्या ह्याच्यामध्ये कधी कुणापुढं हात पसरले नाही आणि कधी पसरणारही नाही.
परंतु तुम्हाला सांगतोय सर्व बांधवांना, भगिनींना आणि तुमच्या येणाऱ्या सर्व माझ्या मेंढपाळ बांधवांना, मी फक्त तुम्हाला एवढंच सांगतोय, तन मनापासून या. एक दिवस धनगर समाजाच्या आपल्याला येणाऱ्या पिढीच्या भवितव्यासाठी, येणाऱ्या या पिढीला या आरक्षणाच्या पूर्ण सुविधा मिळाल्या पाहिजेत, ही पिढी घडली पाहिजे. नाहीतर आपण पण देखील चॅचा मॅ मॅ काय होईल ते होईल, होईगा सो होईगा, देखेंगे बाद में, देखेंगे बाद में नहीं फिर रोएंगे बाद में, अशी वेळ येऊन देऊ नका. आत्ताच मला जतचे एक समाज बांधव भेटून गेले, जे आंदोलन करून मागच्या काही महिन्यापूर्वी त्यांनी उपोषण केलं होतं जतमधील. त्यांनी देखील मला सांगितलं की थोड्या दिवसात ते देखील उपोषणाला तयारी करतायत, करू द्या. त्यांना मी एकच सांगितले, निस्वार्थी प्रामाणिकपणा, निस्वार्थी आणि प्रामाणिकपणा पाहिजे. घनश्याम बापू हाके रात्रंदिवस तुमच्यासोबत आहे. अनेक असे हजारो लाखो समाज बांधव आहेत ज्यांना प्रामाणिकपणे काम करायची इच्छा. समाजाची आपण एकीकरण करून कोणत्याही आपण कार्यक्रमात येत असताना मान सन्मान आपला बघतो, जातीच्या ह्याच्यात यायला आपल्याला कमीपणा वाटतो. आज इतर जातीच्या आरक्षणाचे आंदोलन होत असताना मोठमोठे बिझनेसमॅन असतील, आमदार असतील, माजी मंत्री असतील, नगरसेवक असतील, मोठमोठे इंडस्ट्रीज असतील, प्रशासनातील अधिकारी असतील, सरळ हाताने रसद पुरवतात म्हणून यशाच्या मार्गाने त्यांचे आंदोलन होतात. आणि आपल्यात आमदार, मंत्री, माजी मंत्री, खासदार, माजी खासदार, साहेब ते आरक्षणाचं जरा आंदोलन आहे. कशाचं आरक्षण रे मिळतं का असं? असं नाही झालं. कशा त्या आंदोलनाच्या मागे लागलंय? असले हे असले दिवटे तुम्हाला विधानसभेत पाठवणारी जात आमची, तुम्हाला मंत्री करणारी जात आमची, स्थानिक स्वराज्य संस्थेत, कारखान्याच्या निवडणुकीत, जिल्हा परिषदच्या पंचायत समितीमध्ये जा, आम्ही तुमच्या मागं खंबीरपणे उभं राहायचं, तुम्ही सांगेल त्याला उमेदवाराला मतदान करायचं. तुमच्या विरोधात जर का कोणी तिथं जर का मतदारसंघामध्ये आवाज केला तर त्याचे दोन हात करणारा सुद्धा आमचाच बांधव पुढं. आणि इथं मात्र जातीचा विषय आला की नको रे बाबा, कशाला मी जाऊ त्याच्यात. काय अवस्था आहे. मला दुपारी आमच्या तुळजापूरचा प्रमोद डोने त्याचा फोन आला होता. फर्ग्युसन कॉलेजला त्याच्या बहिणीच्या मुलीचं ॲडमिशन करण्यासाठी ऑनलाईन तो बघत होता काहीतरी कॉलेजमधले कसं कॉलेज व्हिडिओवरती यूट्यूबवर. त्यांनी मला फोन केला, म्हटलं बापू त्या फर्ग्युसन कॉलेजमध्ये यूट्यूबवर मी बघत होतो, सर्व महामानवांचे फोटो आहेत, फक्त आपल्या पुण्यश्लोक राजमाता अहिल्या मातेचा एक देखील तिथं प्रतिमा नाहीये, फोटो नाहीये. का रे?
अरे या पुण्यातले जेवढे जेवढे कॉलेज, तुमचं फर्ग्युसन असेल, सिम्बॉसिस असेल किंवा तुमचं डेक्कन एज्युकेशन असेल, जरा इतिहास काढा भडव्यांनो. म्हणजे उलटी साले उपकाराची जाण नसलेले तुम्ही जे आहात ना, जे या संस्थेवर बसले आहात, या सगळ्या जागा होळकरांच्या आहेत, त्या काळात तुम्हाला दान दिलेले आहेत. आणि आमच्या अहिल्या मातेचा एक फोटो साधा तुम्हाला लावता येत नाही. येणाऱ्या पुढच्या उद्यापासूनच सर्व कॉलेजमध्ये आम्ही फिरणार आहे. जेवढे जेवढे डेक्कन असू नाही तर फेक्कन असू नाही तर अजून कोणते कॉलेज असू, आमच्या अहिल्या मातेची जिथं प्रतिमा नसेल तिथं मी स्वतः अहिल्या मातेची प्रतिमा त्या कॉलेजमध्ये बसवणार आहे. आणि जर का नाही बसवली कुणी तर याद राखा, तुमची प्रतिमा बसवायला फ्रेम सापडायची नाही, असले तुमच्या तोंडाचे हाल करू. सर्व पुण्यातल्या कॉलेजमध्ये अहिल्या मातेची प्रतिमा पाहिजेलच. कोण बोलत नाही आणि कोण बसवत नाही ते आता आम्ही पण बघतो. एवढा माजलाय तो साले. आमच्या जागा माता होळकरांनी दिलेल्या, होळकरांनी सर्व ट्रस्टनी जागा दिलेल्या तुमच्या आमच्या होळकरांच्या जागा, आणि त्याच्यामध्ये साधा अहिल्या मातेचा तुम्हाला फोटो लावायला तुम्हाला लाज वाटती. अरे तुमच्यासारखे साले बसलेत त्या ट्रस्टवरती, संस्थानावरती नाही, ह्याची आम्हाला लाज वाटती की असल्या साले ज्यांना आपण केलेल्या मातेच्या कामाची दखल घ्यायची साधी लाज वाटती, असले नालायक बेशरम साले कस काय या संस्थानावर बसलेत. काय हरकत नाही, या अहिल्या मातेचे छावे आहेत तुमच्या प्रत्येक संस्थानाच्या प्रत्येक दालनामध्ये जेवढे जेवढे आहेत, त्याच्यात सर्वांमध्ये अहिल्या मातेची प्रतिमा बसवावीच लागेल, बसवणारच. हा विषय खरं वेगळा विषय मला बोलाय, पण आज अचानक मला एक तासाभरापूर्वी प्रमोदचा फोन आला की बापू इतकी वाईट अवस्था आपल्या पुण्यातल्या सर्व कॉलेजमध्ये की आपल्या मातेचा साधा फोटो नाही बसवला, एक प्रतिमा नसावी ज्या मातेने पूर्ण देशभर सामाजिक कार्याचा एक स्वतःला लोकांना एक आदर्श घालून दिला सर्व राज्यकर्त्यांनी, त्यांची प्रतिमा बसवायला लाज वाटते तुम्हाला. आणि हे असं का होतं तर तुम्ही आम्ही एक नाहीये, तुम्हा आमच्या मनात एकमेकाविरोधातच भांडण्यात आपण आपला वेळ घालवतोय. आता आपापसात भांडण्यापेक्षा आपण सर्व एकत्र येऊन ठोकायची वेळ आली, लक्षात घ्या. आणि म्हणून आता हा माझा मराठवाड्याचा दौरा 2-4 दिवसातच सुरू करतोय मी, आणि त्याच्यानंतर मग पुन्हा पश्चिम महाराष्ट्र. मुंबईमध्ये जे पिवळं वादळ येते ते एवढं भयानक पाहिजे, महाभयानक पाहिजे, लक्षात घ्या की अख्खं महाराष्ट्राचं पोलीस प्रशासन जरी लावलं तरी या वादळापुढं कोणाचाच टिकाव लागला गेला नाही पाहिजे. पोलीस प्रशासनाची आमची बिलकुल पण वैर नाही, आमचे बांधव आहेत, आमचे मित्र आहेत, आमचे सहकारी आहेत. त्या पोलीस प्रशासनामुळे तरी कमाला आम्हाला मुक्तपणे वावरता येते. आहेत काही करत असतील जाणून बुजून दबावाखाली, पण अनेक 99% पोलीस प्रशासन हे आम्हाला मदत करणार आहे.
परंतु या आड येईल त्या कुणालाही सोडणार नाही, एवढंच सांगतो. आज जास्त वेळ आपला घेणार नाही. आज सर्वांनी मनाशी खुणगाट बांधायची आणि आपल्या आरक्षणाच्या लढ्यात सर्वांनी सहभागी व्हायचे. जय मल्हार, जय अहिल्या.